नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एन पी एस राज्य कर्मचारी संदर्भात वित्त विभागाकडून अखेर मोठा व महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर जी आर काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता एन पी एस राज्य कर्मचारी संदर्भात वित्त विभागाकडून अखेर हा मोठा महत्त्वपूर्ण जी आर काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, एन पी एस राज्य कर्मचारी संदर्भात वित्त विभागाकडून अखेर मोठा व महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित, दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस. बघा, अपडेट काय सांगतो, Very important G R issued by Finance Department regarding N P S. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना व परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागामार्फत दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस म्हणजे कालच्या घडीला निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की एन पी एस प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांकरिता जुनी पेन्शन म्हणजे ओल्ड पेन्शन लागू असणाऱ्या प्राप्त ई आर एम या प्रस्ताव व त्याचबरोबर एन पी एस प्रणाली अंतर्गत कर्मचारी निवृत्त अथवा मृत्यू झाल्याने एक्झिट विथड्रॉल करिता प्राप्त असणाऱ्या प्रस्तावामध्ये मिसिंग क्रेडिट रक्कम आढळल्यास सदर शासन निर्णयामध्ये नमूद कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. बघा, कर्मचाऱ्यांचे मृत्यू प्रकरण गहाळ रकमाबाबत कार्यवाही. राष्ट्रीय पेन्शन योजना म्हणजे एन पी एस या योजना अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन म्हणजे ओल्ड पेन्शन झाले असल्यास त्याच्या कायदेशीर वारसाकडून निर्णयामध्ये नमूद बंधपत्र घेण्याचे निर्देश आहेत. बघा, बंधपत्र नमुने निर्णयाच्या शेवटी या ठिकाणी नमूद आहे. राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या या गहाळ रकमाबाबत कार्यवाही. राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गहाळ रकमा असल्यास आहरण आहरण व संवितरण अधिकारी यांनी याबाबत सविस्तर प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. बघा, राज्य शासन सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या या एन पी एस प्रणाली अंतर्गत गहाळ रकमा व त्यांच्या प्राणखाती जमा करण्याबाबत कालमर्यादा निश्चित करण्यात आलेली आहे. बघा, कालमर्यादा देखील आपण पुढे जी आरमध्ये पाहणार आहोत. जी आर पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी जी आर आहे. परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीच्या अनुषंगाने भरण्यात येणाऱ्या वर्गणीची रक्कम म्हणजे गहाळ मिसिंग क्रेडिट असल्याचे निदर्शनास आल्यावर करावयाच्या कार्यवाहीबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा जी आर आहे. दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर प्रकाशित झालेला आहे. बघा, प्रस्तावना काय सांगतोय थोडक्यात आपण या ठिकाणी जाणून घेऊया.
उपरोक्त संदर्भ क्रमांक एक येथे नमूद या शासन निर्णयान्वये राज्य शासनाने एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या धर्तीवर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना ही योजना लागू करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक तीनच्या या शासन निर्णयान्वये राज्य शासन हे केंद्र शासनाच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेत सहभागी होईल असा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. संदर्भ क्रमांक पाचच्या या शासन परिपत्रकान्वये राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभांबाबत मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकातील परिच्छेद ड मध्ये खालीलप्रमाणे नमूद करण्यात आलेले आहे. दिनांक एक चार दोन हजार पंधरा नंतरच्या परतावा प्रकरणाबाबतीत या कर्मचाऱ्याने मिसिंग क्रेडिट असल्याबाबतचा खातरजमा न करता अंतिम परतावा प्रकरण आहरण व संवितरण अधिकाऱ्यांकडे सादर केल्यामुळे आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी सुद्धा अशा मिसिंग क्रेडिट रकमाची खातरजमा न करता अंतिम परताव्याबाबतचे प्रकरण कोषागारास पाठवल्यास तसेच कोषागार कार्यालयाकडूनही मिसिंग क्रेडिट बाबतची खातरजमा न करता ऑनलाईन मान्यता दिल्यास सदर कर्मचाऱ्यास मिसिंग क्रेडिटच्या रकमा प्राप्त होऊ शकत नाही. बघा, कोषागार अधिकाऱ्यांनी परतावा प्रकरणे अंतिम करताना कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या मिसिंग क्रेडिटच्या रकमा अंतर्भूत करावयाच्या राहणार नाही. याबाबत गांभीर्याने दक्षता घ्यावी आणि परतावा प्रकरणे अंतिम झाल्यावर मिसिंग क्रेडिट असल्याचे निदर्शनास आल्यास संबंधित कोषागार अधिकारी जबाबदार राहतील. बघा, अपडेट पुढे काय सांगतोय. तथापि असे निदर्शनास आले आहे की परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजनेचे वार्षिक लेखा विवरणपत्र नमुना आर तीन या कर्मचाऱ्यास प्राप्त झाल्यावर त्यामध्ये गहाळ रकमा असल्याची कर्मचाऱ्यांकडून खातरजमा करण्यात येत नाही. वस्तुत आणि प्रस्तुत विवरणपत्र प्राप्त झाल्यावर संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांच्या स्वतंत्र अर्जाद्वारे निदर्शनास आणणे आवश्यक असते. असे अर्ज प्राप्त झाल्यानंतर गहाळ रकमांचा ताळमेळ घालण्यासंदर्भात तसेच गहाळ रकमा संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याची कार्यवाही करणे आवश्यक असते. त्याच अनुषंगाने असेही निदर्शनास आले आहे की संबंधित कर्मचारी हे त्यांच्या गहाळ रकमेसंदर्भात आहरण व संवितरण अधिकारी यांच्याकडे अर्ज करून ही बाब निदर्शनास आणत नसल्याचे दिसून येते. अशा गहाळ रकमांचा ताळमेळ घालण्यासाठी जुना अभिलेख शोधणे संबंधित कार्यालयास जिकिरीचे ठरते. काही वेळा असा अभिलेख काही वेळा असा अभिलेख नैसर्गिक व अन्य कारणामुळे नष्ट झाला असल्याची शक्यता व नष्ट झाला असल्यास अभिलेख ताळमेळासाठी उपलब्ध होत नाही. सबब अशा प्रकरणी कोणती कार्यवाही करावी याबाबत सूचना देण्याची बाब विचाराधीन आहे.
त्याचबरोबर राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाल्याने प्राप्त ई आर एम प्रस्ताव तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली या अंतर्गत कर्मचारी किंवा सेवानिवृत्त अथवा मृत्यू झाल्यामुळे म्हणजे एक्झिट विड्रॉलसाठी प्राप्त झालेल्या या प्रस्तावामध्ये मिसिंग क्रेडिट रकमा आढळून आल्याने सदरचे जे प्रस्ताव आहे ते प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयामार्फत आक्षेपित करण्यात येत आहे. तसेच उक्त काही प्रकरणी असेही निदर्शनास येत आहे की मिसिंग क्रेडिट पडताळणीबाबत आवश्यक ते अभिलेख आर तीन विवरणपत्र वेतन देयकासोबतचे आर दोन विवरणपत्र कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकासह संबंधित कार्यालयाकडे उपलब्ध होत असल्यामुळे नसल्यामुळे सदर मिसिंग क्रेडिटची पूर्तता होत नाही व सदरची प्रकरणे प्रलंबित राहत आहेत. त्यामुळे याबाबत सुधारित कार्यपद्धती निश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. वस्तुत वेतन देयकांचा तपशील हा तीस वर्षापर्यंत जतन करण्याच्या सूचना मुंबई वित्तीय नियम एकोणीसशे एकोणसाठमध्ये नियम बावन्नच्या अनुषंगाने जोडलेल्या या परिशिष्ट सतरामधील तक्त्यातील अनुक्रमाणिका सत्तर येथे दिलेल्या आहेत. सबब अभिलेख उपलब्ध नाहीत हे कारण संयुक्तिक ठरत नाही. वर नमूद केल्याप्रमाणे नैसर्गिक आपत्ती व अन्य कारणामुळे अभिलेख नष्ट झाला असल्याची नोंद असल्यास ही बाब क्षम्य ठरते. अन्यथा अन्यथा अभिलेख जतन करणाऱ्या अधिकाऱ्यांची प्रस्तुत अभिलेख प्रस्तुत अभिलेख उपलब्ध करून देण्याची जबाबदारी असते. बघा अपडेट पुढे काय सांगतोय. त्यामध्ये कसूर केल्यास त्या अनुषंगाने संबंधितावर संबंधितावर आवश्यक ती कार्यवाही अभिप्रेत असते आणि याच पार्श्वभूमीवर खालीलप्रमाणे सूचना देखील देण्यात येत आहे. बघा शासन परिपत्रक काय सांगतोय. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाल्याने प्राप्त ई आर एम प्रस्ताव तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी सेवानिवृत्त अथवा मृत्यू झाल्यामुळे एक्झिट विथड्रॉल यासाठी प्राप्त झालेल्या या प्रस्तावामध्ये मिसिंग क्रेडिट रकमा आढळून आल्यास खालीलप्रमाणे कार्यपद्धती निश्चित करण्यात येत आहे. राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी यांना जुनी निवृत्ती वेतन योजना ही लागू झाल्यास ई आर एम या प्रस्तावाबाबत तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी सेवानिवृत्त अथवा मृत्यू झाल्यामुळे एक्झिट विड्रॉल प्रकरणी करावयाची कार्यवाही. पहिला आहे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी यांना जुनी निवृत्ती योजना निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यास आहरण व संवितरण अधिकारी यांनी ई आर एम प्रस्ताव तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी सेवानिवृत्त अथवा मृत्यू झाल्यामुळे एक्झिट विड्रॉल प्रकरणी गहाळ रकमा असल्याने निदर्शनास आल्यास आणि गहाळ रकमाबाबतचे आवश्यक ते अभिलेख आर तीन विवरणपत्र आर आर दोन विवरणपत्र कोषागार प्रमाण प्रमाणक क्रमांक व दिनांकासह संबंधित कार्यालयाकडे उपलब्ध नसल्यास आहरण व संवितरण अधिकारी यांनी अशा प्रकरणात संबंधित कर्मचारी गहाळ रकमाची भविष्यात कोणतीही मागणी करणार नाही अशा आशयाचे सोबत जोडलेल्या नमुना एक मधील बंधपत्र या कर्मचाऱ्यांकडून घ्यावे. तसेच मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसदाराकडून सोबत जोडलेल्या नमुना दोन मधील बंधपत्र घ्यावे. सदरचे बंधपत्र हे आहरण व संवितरण यांनी गहाळ रकमाबाबतचे आवश्यक ते अभिलेख संबंधित कार्यालयाकडे उपलब्ध नसल्याबाबतचे सोबत जोडलेल्या नमुना तीन मधील प्रमाणपत्र म्हणजे ई आर एम आणि एक्झिट विड्रॉल या प्रस्तावासोबत अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावे. दुसरा आहे आहरण व संवितरण अधिकारी यांनी या कर्मचाऱ्याचे बंधपत्र व आवश्यक प्रमाणपत्र व आवश्यक प्रमाणपत्र सादर केल्यानंतर ई आर एम आणि एक्झिट विड्रॉल प्रस्तावास अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी मान्यता द्यावी. तिसरा आहे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाल्यास ई आर एम प्रस्ताव तसेच राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी सेवानिवृत्त अथवा मृत्यू झाल्यामुळे एक्झिट विड्रॉल प्रस्ताव मान्यतेनंतर भविष्यात संबंधित कर्मचाऱ्यांचा गहाळ रकमा संदर्भातील अभिलेख आर तीन विवरणपत्र आर दोन आणि विवरणपत्र या कोषागार प्रमाण क्रमांक व दिनांकासह उपलब्ध झाल्यास आहरण व संवितरण अधिकारी यांनी सदर गहाळ रकमा संदर्भातील प्रस्ताव शासन निर्णय दिनांक बारा अकरा दोन हजार दहा मधील तरतुदीनुसार व अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करावा. दुसरा आहे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या गहाळ रकमा जमा करण्याबाबत करावयाची कार्यवाही. पहिलं आहे त्यातील राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गहाळ रकमा असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्या गहाळ रकमा जमा करण्याबाबत आहरण व संवितरण अधिकारी यांनी सविस्तर प्रस्ताव आर तीन विवरणपत्र आर दोन विवरणपत्र कोषागार प्रमाण प्रमाणक क्रमांक व दिनांकासह अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करावा. दुसरा आहे अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी सदर प्रस्ताव तपासून सेवार्थ प्रणालीमधून गहाळ रकमाच्या नोंदी घेण्यात याव्यात. सेवार्थ प्रणालीत नोंदवण्यात आलेल्या गहाळ रकमा संदर्भातील सबसिडर कंट्रीब्युशन म्हणजे फाईल एस सी एफ हे तयार करून car N P S C N म्हणजे एन पी एस स्कॅन कर प्रणालीमध्ये अपलोड म्हणजे अपलोड करावी व गहाळ रकमा संबंधित कर्मचाऱ्यांना प्रेन म्हणजे पी आर ए एन खात्यावर वर्ग करण्याकरिता आवश्यक कार्यवाही करावी. तिसरा आहे आहरण व संवितरण अधिकारी तसेच अधिदान व लेखा कार्यालय जिल्हा कोषागार कार्यालय यांनी गहाळ रकमा यापूर्वी संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राण खाती जमा झालेल्या आहेत किंवा नाही याची खातरजमा आर तीन विवरणपत्र व N S D L transaction स्टेटमेंटवरून जरा करावी.
जेणेकरून गहाळ रकमाचे दुबार प्रदान होणार नाही आणि संबंधित कर्मचाऱ्यांच्या प्राणखाती गहाळ रकमा दुबार प्रदान झाल्यास त्या संबंधित आहरण व संवितरण अधिकारी तसेच अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय जबाबदार राहतील. चौथं आहे, राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत या राज्य शासनाच्या सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या गहाळ रकमा त्यांच्या प्रेन खाती जमा करण्यासंदर्भातील कालमर्यादा खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. बघा, कार्यवाही आणि कार्यवाहीचा महिना पाहू शकता. पहिलं आहे, आहरण व संवितरण अधिकारी यांनी गहाळ रकमाचा प्रस्ताव अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालयाकडे सादर करणे. बघा, त्याच्यामध्ये सांगू शकते कार्य कार्यवाहीचा महिना एप्रिल, मे, जून, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी. बघा, अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी या गहाळ रकमेच्या नोंदी सेवार्थ प्रणालीत घेणे. दुसरं आहे, गहाळ रकमा संदर्भात व्याजाची परिगणना करणे. आणि त्यानंतर आहे, अधिदान व लेखा कार्यालय, जिल्हा कोषागार कार्यालय यांनी गहाळ रकमा संदर्भातील एस सी एफ तयार करून C R A N P scan प्रणालीमध्ये अपलोड करणे व गहाळ रकमा संबंधित कर्मचाऱ्यांचा प्रेन खाती जमा करणे जुलै, नोव्हेंबर आणि मार्चसाठी. बघा, सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला आहे. तुम्ही पाहू शकता आणि हा डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार आणि नावाने पाहू शकता, मनीषा कामटे, शासनाचे उपसचिव. हे झालं जी आर. पहा, या ठिकाणी पाहू शकता कशा पद्धतीने बंधपत्र आहे. नमुना एक बंधपत्र या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मान मी श्री श्रीमती पदनाम आणि कार्यालय येथे कार्यरत असून माझ्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत प्राण क्रमांक या ठिकाणी पाहू शकता. यामध्ये या महिन्याच्या अंशदानाच्या रकमा गहाळ झाल्याचे माझ्या निदर्शनास आले आहे आणि मी ही बाब विहित वेळेत आहरण व संवितरण अधिकारी यांच्या निदर्शनास आणलेली नाही. सबब सदर गहाळ रकमा संदर्भात आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी या अभिलेखासंदर्भात स्पष्टीकरणासह दिलेले प्रमाणपत्र मला मान्य आहे आणि यास्तव सदर कालावधीच्या गहाळ रकमा वगळून ई आर एम प्रस्तावास राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत मी सेवानिवृत्त झाल्यामुळे म्हणजे एक्झिट विड्रॉल प्रस्तावास मान्यता देण्यात यावी. सदर गहाळ रकमाची मी भविष्यात मागणी करणार नाही. कर्मचाऱ्यांचे नाव आणि पदनाम किंवा कार्यालयाचे नाव असणार आहे. हे झालं पहिलं बंधपत्र नमुना एक. त्यानंतर नमुना दोन बंधपत्र पाहू शकता. बघा, दिवंगत दिवंगत टिंबटिंब हे टिंबटिंब या कार्यालयात कार्यरत होते. त्यांचा दिनांक टिंबटिंब रोजी मृत्यू झालेला असून मी श्री श्रीमती त्यांचा किंवा त्याची कायदेशीर वारसदार आहे. त्यांच्या या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत प्राण क्रमांक या ठिकाणी पाहू शकता. या महिन्याच्या अंशदानाच्या रकमा गहाळ झाल्याचे माझ्या निदर्शनास आणण्यात आले आहे.
सबब सदर गहाळ रकमासंदर्भात आहरण व संवितरण अधिकाऱ्यांनी या अभिलेखासंदर्भात स्पष्टीकरणासह दिलेले प्रमाणपत्र मला मान्य आहे. या कर्मचाऱ्यांचा मृत्यू झालेला असल्याने सदर कालावधीच्या गहाळ रकमा वगळून राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत म्हणजे एक्झिट विड्रॉल प्रस्तावास मान्यता देण्यात यावी. सदर गहाळ रकमाची मी भविष्यात मागणी करणार नाही. या ठिकाणी वारसदाराचे नाव असणार आहे. बघा, या ठिकाणी बंदपत्र एक आणि दोन नमुना पाहिलेला आहोत. त्यानंतर शेवटी आहे न प्रमाणपत्र. पाहू शकता नमुना तीन प्रमाणपत्र कशा पद्धतीने आहे. प्रमाणित करण्यात येते की श्री श्रीमती या ठिकाणी नाव येतोय, पदनाम आणि कार्यालयाचे नाव यांच्या राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत प्राण क्रमांक टिंबटिंब या महिन्याच्या अंशदानाच्या रकमा हे गहाळ झाल्याचे निदर्शनास आले आहे. या कार्यालयाच्या अभिलेखाची पडताळणी केली असता सदर कर्मचाऱ्यांचे सदर कर्मचाऱ्यांचे गहाळ रकमा संदर्भातील अभिलेख आर तीन विवरणपत्र, आर दोन विवरणपत्र, कोषागार प्रमाण क्रमांक व दिनांकसह येथे कारणे नमूद करावी. या ठिकाणी आढळून येत नाही. तरी श्री आणि श्रीमती यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू झाल्याने लागू झाली असल्या कारणाने सदर कालावधीच्या गहाळ रकमा वगळून ई आर एम प्रस्तावास राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत कर्मचारी सेवानिवृत्त किंवा मृत्यू झाल्यामुळे एक्झिट विड्रॉल या प्रस्तावास मान्यता देण्यात यावी. आहरण व संवितरण अधिकारी कार्यालयाचे नाव प्रत तुम्ही पाहू शकता संबंधित कर्मचारी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे एन पी एस राज्य कर्मचारी संदर्भात वित्त विभागाकडून अखेर जो मोठा आणि महत्त्वपूर्ण कालच्या घडीला जी आर निर्गमित झालेला आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर असा जी आर काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.